सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
सणासुदीच्या दिवसात गोरगरीब नागरिकांना महागाईची झळ पोहोचू नये यासाठी अंत्योदय आणि प्राधान्य रेशन कार्ड धारकांना शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील तीन लाख चौऱ्याण्णव हजार कुटुंबांना याचा लाभ मिळेल. या किटमध्ये एक किलो रवा, एक किलो साखर, एक किलो सोयाबीन तेल, एक किलो चणा डाळ आदी वस्तू राहणार आहेत. सणासुदीच्या दिवसात महागाईची झळ गोरगरीब कुटुंबांना पोहोचू नये यासाठी रेशन दुकानामधून अंत्योदय आणि प्राधान्य गटातील रेशन कार्ड धारकांना शंभर रुपयामध्ये आनंदाचा शिधा मिळेल. रेशन दुकानातून मिळणाऱ्या या किटमध्ये एक किलो रवा, एक किलो साखर, एक किलो सोयाबीन तेल, एक किलो चणा डाळ आदी वस्तू राहणार आहेत. याद्वारे गोरगरिबांना दिलासा देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे. सातारा जिल्ह्यात अंत्योदय आणि प्राधान्य गटातील लाभार्थी रेशन कार्डधारक संख्येनुसार जिल्हा पुरवठा विभागाद्वारा मागणी नोंदवण्यात येते. या किटचा गोदामात पुरवठा झाल्यानंतर पंधरा ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबर दरम्यान संबंधित रेशन कार्ड धारकांना वितरित करण्यात येणार आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.